रात्रीचे 1 वाजायला आले होते. पौर्णिमेचं चांदणं आभाळात होतं, पण जड काळ्या ढगांनी त्याला पूर्णपणे झाकून टाकलं होतं. शिवथर गावाच्या टोकावर जीर्ण झालेल्या आणि अर्धवट कोसळलेल्या दगडी हवेलीकडे एक गूढ, गडद सावली हळूहळू सरकत होती. गावकरी त्या हवेलीला देशमुखांचा वाडा म्हणून ओळखत आणि त्याची गणना शापित वास्तूमध्ये करत. जुनी दंतकथा सांगायची की त्या वाड्यात अजूनही वाड्याचे मालक केशवराव देशमुख यांच्या क्रूर पत्नीचा, मालतीदेवींचा आत्मा भटकतो. गेल्या 6 महिन्यांत शिवथर आणि आसपासच्या भागातून 3-4 लोक अचानक बेपत्ता झाले होते. त्यांची शेवटची उपस्थिती याच देशमुखांच्या वाड्याच्या आसपास नोंदवली गेली होती. अंधश्रद्ध गावकरी दिवसाही त्या वाटेवर पाऊल ठेवायला कचरत. परंतु अद्वैत नावाचा एक तरुण, निर्भीड तपासनीस पत्रकार या बेपत्ता प्रकरणांमागील सत्य बाहेर काढण्यासाठी निघाला होता. त्याला वाटले, हे काही भुताटकीचे नाही, तर मानवी गुन्हेगारीचे प्रकरण आहे. तो जसा वाड्याच्या जवळ गेला तसा जुन्या सागवानी लाकडी दारातून करकर आवाज आला आणि ते दार आपोआप उघडले. आतून शिळा, दमट आणि मातीचा तीव्र वास अंगावर आदळला. आत घनदाट अंधार होता, ज्याने टॉर्चचा प्रकाशही गिळून टाकला होता. अद्वैतने आपला शक्तिशाली टॉर्च लावला, पण भिंतींवरच्या जुनाट फाटलेल्या कुटुंबांच्या चित्रांमुळे आणि जाड कोळ्यांच्या जाळ्यांमुळे तो प्रकाश फक्त 1-2 मीटरपर्यंतच पोहोचत होता. तो हॉलमधून एका बाजूच्या खोलीत शिरला. टॉर्चचा किरण भिंतीवरील एका मोठ्या लाकडी फ्रेमच्या आरशावर पडला आणि त्या आरशात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसण्याऐवजी खोल गेलेल्या डोळ्यांची आणि हास्याचा लवलेश नसलेल्या चेहऱ्याची, पांढऱ्या वेशातील एका बाईची अस्पष्ट आकृती दिसली. अद्वैताने चमकून मागे पाहिले, तिथे कोणीच नव्हते. त्याच क्षणी वरच्या मजल्यावरून मंद पण जड पावलांचा आवाज आला. कोणीतरी पायऱ्यांवरून अत्यंत संथपणे उतरत होते, जणू कोणीतरी ओझ्याखाली दबलेले चालत आहे. अद्वैतने भीतीने नाही तर उत्सुकतेने धाडस करून पायऱ्या चढायला सुरुवात केली. वरच्या मजल्यावर मध्यभागी ठेवलेल्या एका जुन्या आराम खुर्चीवर मालतीदेवींची तीच आकृती बसलेली होती. तिचे डोळे पूर्णपणे रिकामे आणि खोल होते आणि तिच्या तोंडून अत्यंत मंद आणि क्षीण कुजबूज येत होती. "तू कोण आहेस? माझ्या वाटेत का आलास? मी जे गमावले ते परत मिळेपर्यंत, माझा सूड पूर्ण होईपर्यंत इथे कोणीही शांत राहणार नाही." 3 दिवसांनंतर काही गावकऱ्यांना त्या वाड्यापासून दूर असलेल्या झुडपात अद्वैतची पाण्याची बाटली आणि त्याचे डिजिटल व्हॉइस रेकॉर्डर सापडले. रेकॉर्डरमध्ये त्याचा शेवटचा आवाज रेकॉर्ड झाला होता. वजा भीती मिश्रित थरथरत्या आवाजात तो म्हणत होता, "ती अस्तित्वात नाहीये, पण ती जिवंत आहे. ती सावली नाही, तीच खरी." त्यानंतर फक्त एक कर्णकर्कश, विकृत आणि खोल दरीतून आल्यासारखा हशा ऐकू येतो आणि रेकॉर्डिंग संपते. आजही जेव्हा शिवथर गावावर रात्री जड धुकं पसरतं, तेव्हा देशमुखांच्या वाड्याच्या खिडकीतून एक मिणमिणता थरथरणारा प्रकाश दिसतो. काही लोक म्हणतात, तो अद्वैताचा टॉर्च आहे, जो सत्य शोधण्याची आशा घेऊन अजूनही विझला नाही. पण बहुतेक गावकऱ्यांना खात्री आहे की ती मालतीदेवींची आत्मा आहे, जी लोकांना तिच्या अपुरे राहिलेल्या कामाकडे आकर्षित करण्यासाठी प्रकाश फेकते. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.